गणपती विसर्जनानंतर डीजे वाजवण्याच्या किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीमुळे 7 दिवसांनंतर रवींद्र गणपतारे यांचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. घटनेसंदर्भात वासिंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. शहापूर तालुक्यातील वासिंद पोलीस स्थानकाअंतर्गत येणाऱ्या पिवळी विभागातील खोर येथे गणेश विसर्जन करून आल्यानंतर रात्री मांडवात रवींद्र गणपतारे यांनी मुलांना स्पीकरवर गाणी लावण्यास सांगितले. यामुळे गावातील महालू दुभेला, त्यांचा मुलगा सुनील दुभेला व त्यांची पत्नी मनीषा सुनील दुभेला यांनी मारहाण केली.
माझे नाव मुकुंद, मी राहणार खोरमधलं आहे. तिथे 11 दिवसाचे गणपती होते, ते बुडले आणि माझे पप्पा रात्रीच्या वेळी जेवून घरातून तिथे गेले. तिथे जाऊन ते बसले आणि गाणी लावायला सांगितले, तो गाणी लावले आणि ते तिथे मालू दुंबेले, सुनील दुंबेले आणि त्यांची सून ती तिथे पप्पाला मारायला आले. ते काहीच नव्हतं केले तरी पण त्यांना मारले, त्यांच्या पोटावर मारले आणि पण ते आजारी झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना तिथे पिवलीला दवाखान्यात घेऊन आलो. पिवलीला मग तिथे सलाईन लावले, त्यांना थोडा बेस वाटलं, मग घरी नेले. पण मग बुधवारी त्यांना खूपच त्रास व्हायला लागला. मग त्यांना आम्ही रात्रीच्या वेळी इथे घेऊन आलो सरकारमध्ये. ते इथे बोलले सोनोग्राफी आणि एक्सरे काढल्याशिवाय आम्ही तुम्हाला इथे ॲडमिट करू शकत नाही. मग आम्ही त्यांना तिकडे माझ्या मावशीच्या घरी रूमवर नेले आणि मग तिथे सकाळी त्यांना त्रास व्हायला लागला. आम्ही प्रायव्हेटला घेऊन गेलो, तिथे त्यांना सलाईन लावले आणि ते डॉक्टर म्हणाले का तुम्ही एक्सरे आणि सोनोग्राफी काढून इथे माझ्याकडेच आणा. मग आम्ही ती दुसऱ्या दिवशी ती आम्हाला काढून ना तिथे आम्ही नेली. ते बोलले का तुमच्या पोटात पाणी आहे, ते काढायला लागेल. आज काढायचे होते, ते आम्हाला घरी पाठवलं का तुम्ही उद्या या. पण आज सकाळीच ते या झाले, निधन झाले.
तुम्ही गुन्हा
आमची त्यांना शिक्षा पाहिजे. ते ज्यांनी ज्यांनी आम्हाला पप्पाला हे असं केलं ना त्यांना आतमध्ये टाका तुम्ही.
त्यांच्याच मुलांच्या बापाचं आज निधन झालं, ते जेलमध्ये पाहिजे.
कोण त्यांचे नाव?
सुनील दुमेले, मालुशेठ दुमेले, मनीषा दुमेले.
सुनील दुंबेले, मालू मनीष दुंबेले,
यानुसार तक्रार दिली का त्यांच्या नावाचं तुम्ही?
हो.
हो.
आम्ही मंडळाचा गणपती होता 12 दिवसाचा, त्या जाऊन विसर्जन करून आलो. नंतर थोड्या टायमात प्रसाद वाटप झाला, सगळ्यांना वाटप झाला. नंतर तो गेला ना, मुलं होते त्यांना सांगायला लागला का तो का मुलांना आपण थोडी वेळ मजा करू, नंतर आपण झोपायला जाऊ. ते गेला ना, त्याची मारहाण केली, पायरी पाडला, आडवा तिडव तुडवला त्याला दोघाही.
कोणी मारहाण केली?
कोणी मारलं त्याला?
मालू आंबोदून बेले, सुनील आंबोदून बेले आणि त्यांची एक सून.
जुना वाद वगैरे होता का काही?
नाही, जुना बिना वाद बीत काहीच नव्हता. तो आमचा मामा लागतो नात्यात.
मग मारण्याचं कारण काय?
त्याला असं वाटलं का एवढे दिवस लोक झोपून नाही त्याला गावाले, आज पण नाही झोपून देणार, असा त्याचा उद्देश झाला असा वाटला.
डीजे
मग त्याने समजून सांगायचं होता का एक का दोन दिली असती जरा मी मान्य केली असती, तर तुमचा माणूस तुम्ही घेऊन जा मला सांगायचं होता. त्यांनी त्यांनी तसं सांगितलं नाही.
त्याचं आधी ऑपरेशन झालं.
अगोदर पण त्याचं ऑपरेशन झालं होता अपेंडिक्सचा.
आता काय झालं, त्यांना त्रास जाणवला का?
मग त्याच्यावर सुज आली, मारहाण केली 2 दिवसानंतर मग त्याचा त्रास व्हायला लागला आणि मग सुज आली शरीराला सगळेच आणि मग त्याला जीवच नाही राहिला अंगाला.
त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
त्याच्यामुळे त्यांचा अजून निधन झाला 7 वाजता सकाळी.
तुमचं गाव का?
गावकऱ्यांनी मध्यस्थी करत रवींद्र यांस पिवळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले, पण तेथून CT scan व एक्सरे काढून आणण्यासाठी त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. तेथेही सुविधा नसल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात जावे लागले. या सर्व गडबडीत 6 दिवस निघून गेले. त्यानंतर त्यांना सरकारी दवाखान्यात पोट दुखते म्हणून आणले असता पोटात पाणी झाले असून ते काढावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. मात्र उपचारादरम्यान रवींद्र यांचा मृत्यू झाला. यामुळे या मृत्यूस त्यांना 7 दिवसांपूर्वी मारहाण करणारे महालू सुनील व मनीषा दुबेला असून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. या संदर्भात वासिंद पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक हिंदुलकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की घटनेची नोंद करण्याची कारवाई सुरू असून पंचनामा झाल्यानंतर शवविच्छेदन करण्यात येईल व त्याचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
याचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू उपचारादरम्यान झालेला आहे. उपचारादरम्यान त्याच्या अगोदरपासून दवाखान्यामध्ये उपचार सुरू होते. त्याबाबतचे रक्ताचे रिपोर्ट्स आहेत किंवा इतर त्याचे एक्सरे रिपोर्ट आहेत, त्याबाबतचा अभ्यास करून संबंधित डॉक्टर त्याचे PM करतील आणि PM करून त्याबाबत जो योग्य अहवाल देतील त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करत आहोत. सध्या पंचनाम्याची वगैरे कार्यवाही सुरू आहे, ज्यामध्ये योग्य ते निष्पन्न होऊन त्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे.